ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग, स्वधर्म विचार भाग सहावा. ओवी आहेत दोनशे आठ ते दोनशे एकोणीस आणि गीतेचा श्लोक आहे छत्तीसावा. स्वधर्म त्याग करून शस्त्रसन्यास केला तर जसं पाप लागेल तसंच अर्जुनाची अपकीर्ती होईल, हाच मुद्दा पुढे चालू आहे.
श्लोक छत्तीसावा. अवाच्यवादांश बहून वदिष्यन्ति तवाहिताः निंदन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्.
तुझे शत्रू बोलण्याला अयोग्य अशी बहुत भाषणे बोलतील आणि तुझ्या सामर्थ्याची निंदा करीत राहतील, यापेक्षा अधिक दुःखदायक काय आहे?
हे म्हणतील गेला रे गेला अर्जुना आम्हा बिहाला, हा सांगे बोलू उरला निका काही.
ते म्हणतील हा पळाला रे पळाला, अर्जुन आम्हाला भ्याला, असा दोष तुझ्यावर राहिला तर ते चांगले का सांग.
लोक सायासे करुनी बहुते का वेचिती आपुले जीविते, परी वाढविती कीर्ती ते धनुर्धर.
लोक अनेक कष्ट करतात किंवा प्रसंगी आपले प्राणही खर्ची घालतात, पण धनुर्धरा कीर्ती वाढवतात.
ते तुझं अनायासे अनकळीत जोडली असे, जे अद्वितीय जैसे गगन आहे.
ती तुला अनायासे पुरी लाभली आहे. आकाश हे ज्याप्रमाणे अद्वितीय आहे
तैसी कीर्ती निस्सीम तुझ्या ठाई निरुपम, तुझे गुण उत्तम तिही लोकी.
त्याप्रमाणे अनंत व उपमारहित अशी तुझ्या ठिकाणी तुझी कीर्ती आहे. तिन्ही लोकात तुझे गुण उत्तम म्हणून प्रसिद्ध आहेत.
दिगंतीचे भूपती भाट होऊन वाखाणीती, जे ऐकिली या दचकती कृतांताधिक.
देशोदेशींचे राजे भाट बनून तुझी गुणकीर्ती वाखाणतात, ती ऐकून यमादिकांनाही धास्ती पडते.
ऐसा महिमा घनवट गंगा तैसी चोखट, जया देख जगी सुभट वाठ जाहली.
अशी तुझी थोरवी भक्कम असून गंगेसारखी निर्मल आहे. ती पाहून जगातील मिमी म्हणणारे वीर चकित होतात.
ते पौरुष तुझे अद्भुत ऐकूनी आहे समस्त, जाहले आथी विरक्त जीवितेसी.
तो तुझा अपूर्व पराक्रम ऐकून या सगळ्यांनी आपल्या जीवाची आशा सोडली आहे.
जैसा सिंहाची या हाका युगांतु होय मदमुखा, तैसा कौरवा अशेखा धाकू तुझा.
ज्याप्रमाणे सिंहाच्या गर्जनेने मदोन्मत्त हत्तीला प्रलयकाळ होतो, त्याप्रमाणे या कौरवांना तुझा धाक बसला आहे.
जैसे पर्वत वज्राते ना तरी सर्प गरुडाते, तैसे अर्जुना हे तू ते मानिती सदा.
ज्याप्रमाणे पर्वत वज्राला किंवा सर्प गरुडाला समजतात, त्याप्रमाणे अर्जुना हे तुला नेहमी मानतात.
ते अगाधपण जाईल मग हिणावो अंगा येईल, जरी मागुता निघसील न झुंजतची.
जर तू न लढताच परत निघशील तर तुझे हे महत्व नाहीसे होईल आणि मग तुला हीनपणा येईल.
आणि हे पळता पळो नेदिती, धरुनी अवकळा करीती, न गणित कुटी बोलिती ऐकता तुझ.
आणि तू पळून जाऊ लागलास तर हे कौरव तुला जाऊ देणार नाहीत, तुला पकडून तुझी फजिती करतील आणि तू ऐकत असताना तुझी अमर्याद निंदा करतील.
मग ते वेळी हिये फुटावे, आता लाठेपणे का न झुंजावे, हे जिंकले तरी भोगावे पृथ्वी तळ.
मग त्यावेळी तुझे हृदय विदीर्ण होईल. त्यापेक्षा आज शौर्याने का लढू नये? यांना जिंकलेस तर पृथ्वीच्या राज्याचा उपभोग घेशील. श्रीकृष्ण गीतेत सांगतात की जरी तू कौरवांच्या बद्दल करुणा येऊन शस्त्र टाकून दिल्यास तरी कौरव तुला वेढून मारतीलच, पण तुझ्या सामर्थ्याची निंदा करतील, ऐकूही नाहीयेत असे निंदा शब्द तुझ्या बाबतीत उच्चारतील. अर्जुन जर त्या युद्धातून माघारी फिरला असता तर सर्व जनांनी त्याची निंदा नक्कीच केली असती आणि त्याची ती दुष्कीर्ती कल्पांतापर्यंत कायम राहिली असती. ज्ञानदेवांनी यावर टीका लिहिताना अर्जुनाचा पराक्रम, त्याच्याबद्दल लोकात असणारा त्याच्या शौर्याचा दबदबा, निंदेचा परिणाम अशा अनेक अंगाने विवेचन केलेलं आहे. ज्ञानदेवांच्या श्रीकृष्णांनी सांगितले की कौरव म्हणतील की अर्जुन आम्हाला घाबरला, मग अशी अपकीर्ती ऐकणे चांगले आहे का? लोक प्रयत्न करून कीर्ती मिळवतात, त्यासाठी आपली जीवितही वेचतात, पण तू मात्र अशा वागण्याने आजवर मिळवलेली कीर्ती घालवणार आहेस. ज्ञानदेव त्याच्या कीर्तीला गगनाची उपमा देतात. गगन जसं अद्वितीय असा शूरवीर महारथी आजवर झालेला नाही. तिन्ही लोकात त्याच्या कीर्तीचा झेंडा फडकत आहे. दिगंतीचे भूपती भाट होऊन वाखाणती. देशोदेशीचे राजे तुझी कीर्ती एखाद्या भाटाप्रमाणे गात असतात, कारण अर्जुनाने इंद्रप्रस्थाच्या राज्यस्थापनेनंतर अनेक राजांवर जय मिळवून त्यांना आपले मांडलिक केलेले होते. महाभारतातच त्याच्या पृथ्वीवरील पराक्रमाबरोबर स्वर्गातील इंद्राच्या मदतीसाठी त्याने पाताळातील निवात कवच या तीन कोटी राक्षसांबरोबर युद्ध करून त्यांना जिंकल्याची कथा आलेली आहे. अशी त्याच्या पराक्रमाची कीर्ती तिन्ही लोकात पसरलेली होती. पुढे ज्ञानदेवाने काही दृष्टांत देऊन अर्जुनाच्या कीर्तीचं वर्णन केलेलं आहे. भगवंत म्हणतात, तुझी कीर्ती सुद्धा कशी विमल आहे, जणू काही पवित्र गंगा, कोणालाही हेवा वाटावा अशी. तुला पाहून शत्रू पक्षातील वीरांनी आपल्या जीविताची आशा सोडली आहे.
त्यांना अर्जुनाची किती भीती वाटते. ज्ञानदेव वर्णन करतात की सिंहाची गर्जना हत्तींना जशी प्रलयकालच्या गर्जनेप्रमाणे वाटावी तशी भीती वाटते. इथं ज्ञानदेवांनी शत्रू समुदायाला हत्ती म्हणून हत्तीसारख्या बलदंड अशा कौरव वीरांनाही अर्जुनाची भीती वाटते असं सांगितलेलं आहे. पर्वतांना वज्राचा किंवा सर्पाला गरुडाचा वाटावा इतका त्यांना अर्जुनाचा धाक वाटतो. पण तू जर असा युद्ध न करताच निघून गेलास तर तुझे महत्व ते काय राहिले? उलट हीनपणा अंगी येईल. ज्ञानदेव म्हणतात, आणि हे पळता पळो नेदिती, हे तुला पळून जाऊ देणार नाहीत. तुझ्या देखत तुझी निंदा करतील. मग ती निंदा ऐकून तुझे हृदय विदीर्ण होईल. मग अर्जुना सांग बरं, आता लाठेपणे का न झुंजावे? मग त्यापेक्षा आताच शौर्याने का लढू नये? या कौरवाला जिंकलेस तर राजसुख तरी भोगायला मिळेल. पुराणात वर्णन आहे की पूर्वी पर्वतांना पंख होते, त्यामुळे ते वाटेल तसे उडत. पृथ्वीवरील जीवांना त्याचा त्रास होऊ लागला, म्हणून इंद्राने वज्राने त्या पर्वतांचे पंख कापले. म्हणून ज्ञानदेवांनी उपमा देताना म्हटलं आहे की पर्वत वज्राला घाबरतात, तसं वास्तविक हे कौरव तुला घाबरतात असं म्हटलेलं आहे. महाभारतामध्ये सुद्धा धृतराष्ट्र जास्त करून अर्जुन व भीम यांच्याच पराक्रमाला घाबरलेला आहे. आता पुढे श्रीकृष्ण युद्धात मृत्यू आल्यास स्वर्गप्राप्ती होते हे शास्त्रज्ञ सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.